जागतिक थॅलेसेमिया दिनानिमित्त वाशिम जिल्ह्यात विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभलाय. या उपक्रमामधून थॅलेसेमिया विषयी जनजागृती वाढवण्यास तसेच नागरिकांना वैद्यकीय लाभ मिळवून देण्यास मदत झाली आहे. जिल्हा रुग्णालय वाशिम येथून या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. त्यानंतर जिल्ह्यातील विविध ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये बीपी, शुगर, वजन, रक्ताची चाचणी आदी तपासण्या करण्यात आल्या. याचा लाभ अनेक नागरिकांनी घेतलाय. कार्यक्रमाला वाशिम जिल्ह्यातील मान्यवर वैद्यकीय अधिकारी तसेच तज्ज्ञ उपस्थित होते. यामध्ये शल्य चिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर PS Thombare, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अविनाश झरे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय काळे, माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर महेशचंद्र चापे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पराग राठोड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर रामहरी बेले, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवार, डॉक्टर वाशिमकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शंकरराव वाघ, रक्तपेढी प्रमुख मुंडे, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर गोरे तसेच विद्यार्थी, कार्यक्रम समन्वयक पुरुषोत्तम इंगलोय, राजकुमार पवार, तालुका सिकलसेल सहाय्यक भारत पारवे यांचाही सहभाग होता. या कार्यक्रमामध्ये थॅलेसेमिया रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबांची उपस्थिती लक्षणीय होती. विविध वैद्यकीय तपासण्या, सल्ला शिबिरे, रक्तदानाचं महत्त्व यावर मार्गदर्शन आणि थॅलेसेमिया प्रतिबंधक उपायांवर चर्चा करण्यात आली. या उपक्रमाच्या माध्यमातून थॅलेसेमिया विषयी जागरूकता वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला असून जिल्हा प्रशासन व आरोग्य विभागाच्या संयुक्त प्रयत्नातून हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडल्याचं समाधान व्यक्त करण्यात आलं. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे.